21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर बसस्थानकामध्ये एसटीच्या धडकेत वृद्ध महिला ठार झाली आहे. सकुबाई महादू चव्हाण, वय वर्ष 84, राहणार आश्वी खुर्द असं मयत झालेल्या या वृद्ध महिलेचं नाव आहे. सोमवारी सकुबाई चव्हाण या आपल्या मुलीसोबत आश्वी खुर्द येथे जाण्यासाठी बसस्थानकामध्ये आल्या होत्या. याच दरम्यान पारनेर आगाराची एसटी बस क्रमांक MH 11 BL 9409 ही नाशिक येथून पारनेरला जात असताना प्रवासी घेण्यासाठी संगमनेर बसस्थानकात आली होती. त्याचवेळी बस चालक हा बस पुढे घेत असताना सकुबाई यांना जोराची धडक बसली आणि त्या गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना औषधोपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात त्यांची मुलगीही जखमी झाली आहे. दरम्यान अपघात झाल्याची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शहर पोलिसांनी गुन्हाही दाखल केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.